स्वर्गीय बाबारावजी लेवेकर पैलवान यांच्या स्मृतिदिनानिमित्त माणुसकीची भिंत येथे अन्नदान व फळे वाटप. पुसद येथे दिनांक 25/4/2024 रोजी माणुसकीची भिंत उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे स्वर्गीय बाबाराव लेवेकर पैलवान यांच्या नवव्या स्मृतिदिनानिमित्त त्यांचे नातू श्री रमेश श्रीरंग चव्हाण यांच्याकडून त्यांच्या हस्ते स्वर्गीय बाबारावजी लेवेकर पैलवान यांच्या प्रतिमेचे पूजन करून रुग्णालयातील रुग्ण, त्यांचे नातेवाईक व पुसदमधील मुख्य चौक व बसस्टॉपमधील बेघर गरजूंना भाजी पोळी भात जिलेबीचे जेवण देण्यात आले व फळे वाटप करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवर श्री शरद बजाज, रमेश चव्हाण, दीपक हरीमकर सर, श्री लक्ष्मण आगासे, दीपक उखळकर, ॲडव्होकेट राजेंद्र शिंदे, अरविंद कांबळे, विनोद चव्हाण, विजय राठोड, अनिल चव्हाण, अमोल अलोने, विशाल अलोने, अंशुमन अलोने, सतीश काकडे, अक्षय जगताप, गणेश खटकाळे, युवराज यदमळकर, उज्ज्वल राठी, अमोल गावंडे, आर्यन शिंदे, मोहित चव्हाण, सचिन चव्हाण, पवन चव्हाण, यश चव्हाण, भरत पवार, अंकुश राठोड, मनोज राठोड, आदित्य गायकवाड, प्रेमशंकर भाग्यवंत, शुभम राठोड, कुमार लक्षणा, सचिन चव्हाण, माणुसकीच्या भिंतीचे दत्तात्रय जाधव, अध्यक्ष गजानन जाधव, उपाध्यक्ष संतोष गावंडे, सचिन सोहम नरवाडे, सदस्य अनंता चतुर, दीपक घाडगे उपस्थित होते.